नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज रवा सांजा ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण आता हा रव्याचा सांजा कसा बनवायचा हे बघूया. अगदी टेस्टी असा हा रव्याचा सांजा बनतो आणि नाश्त्यासाठी तर ही खूप छान रेसिपी आहे. चला तर मग या ठिकाणी मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. जाड रव्याचा सांजा हा छान होतो. तर बघा मैत्रिणींनो, आता यामध्ये टाकण्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे. चला तर मग आपण हा सांजा कसा करायचा ते बघूया. आता तिखट आणि मिरची आणि लसूण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता या ठिकाणी मी कढईमध्ये रवा मंद गॅसवर आपण हा रवा भाजून घेणार आहोत. हा रवा फक्त अगदी स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे आणि त्यात अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे भाजताना. आता हा एकदम खरपूस असा आपण भाजून घेऊया. जेवढा रवा चांगला भाजेल तेवढी टेस्ट छान येते सांज्याला. मग आपला रवा हा असा खरपूस भाजून होत आलेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा रवा काढून घेतला आहे आणि त्यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. सांज्याला थोडं तेल जास्त वापरायचं. आणि यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आहे. आणि आता आपण लसूण टाकून घेऊया. लसूण आता मिरची, लसूण आणि मिरची ही अगदी लालसर होईपर्यंत तेलामध्ये आपण अशी लालसर होईपर्यंत फोडणी करून घ्यायची आहे. लसूण मिरची अगदी छान अशी खरपूस लाल झाली की नंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. जेवढी फोडणी चांगली तेवढं सांज्याला टेस्ट छान येते. एकदम कडक फोडणी दिल्यावर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मी त्या दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. गरम पाणी टाकल्यामुळं पटकन उकळी येते पाण्याला आणि सांजा लवकर तयार होतो. आता यामध्ये 1 चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता पाण्याला एकदम खळाखळा अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये आपण जो भाजलेला रवा आहे तो थोडा थोडा टाकायचा आणि हलवून घ्यायचा. आणि पटकन हलवायचा नाही तर मग त्याच्या गाठी होतात, त्याच्यामुळं हा रवा थोडा थोडा टाकून हलवून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे रवा मी त्यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित असा चमच्याने हलवून घेत आहे. आणि आता हा उकळायला लागला की हे अंगावर ओढतं, त्याच्यामुळं पटकन त्याच्यावर झाकण ठेवायचं. तर बघा आता हे उकळी यायला लागलं की हे सर्व गॅसवर उडतं. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि आता पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊया आणि 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून वाफ येऊ देऊया. आणि झाकण ठेवल्यावर मधून सारखं ते व्यवस्थित हलवत राहायचं. तर बघा, आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे हलवत राहूया. तर आपला सांजा रेडी झालेला आहे. मी आता तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे लोणच्याबरोबर. अगदी टेस्टी असा हा सांजा तयार होतो. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोपी, झटपट आणि 5 मिनटामध्ये होणारा हा नाश्त्याचा एक प्रकार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही सांज्याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे सांजा करून बघा. धन्यवाद.